आराधना शॉपिंग मॉलच्या ग्राहकांसाठी एक मोठी खुशखबर. वर्षातून फक्त 2 दिवस पितृपक्षात येणाऱ्या 2 रविवारच्या दिवशी आराधना शॉपिंग मॉल खास फॅक्टरी टू कस्टमर सेल घेऊन येत आहे. या सेलमध्ये तुम्हाला मिळणार आहेत सर्व प्रकारचे कपडे अर्ध्यापेक्षा कमी किमतीत, ज्यामुळे खरेदीची ही सुवर्ण संधी सोडू नका.
आराधना शॉपिंग मॉल, जवाहर रोड, amravati येथे येत आहे खास संडे स्पेशल सेल. Factory to customer या संकल्पनेवर आधारित हा सेल वर्षातून फक्त पितृपक्षातल्या 2 रविवारसाठी आयोजित केला जातो. या विशेष सेलमध्ये महिला, पुरुष आणि लहान मुलांसाठी कपड्यांची मोठी रेंज उपलब्ध आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सेलमध्ये कपडे तुम्हाला मिळतील अर्ध्या किमतीत किंवा त्याहूनही कमी दरात. मग वाट कसली बघताय? हा सेल येत्या रविवार 14 सप्टेंबर रोजी दुपारी 12 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंतच असणार आहे. त्यामुळे वेळेत या आणि या धमाकेदार सेलचा फायदा घ्या. आराधना शॉपिंग मॉलचे संचालक पुरणसेठ हबलाणी यांनी सर्व ग्राहकांना या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे.
amravati वासियों के लिए आनंद की बात बता रहा हूं कि आराधना संडे स्पेशल सेल जो कि सिर्फ 6 घंटे के लिए कल रविवार को दोपहर 12 से 6 बजे तक आयोजित की गई है। यह संडे स्पेशल सेल जो है ये डायरेक्ट फैक्ट्री टू कस्टमर रहती है, इसीलिए हम इतना फायदे से माल ग्राहकों को दे पाते हैं, लगभग आधी से भी कम कीमतें। और ये माल जो है ये संडे स्पेशल सेल साल में एक ही बार यानी कि पितृपक्ष के 2 इतवारों को ही आयोजित की जाती है। तो ये कल अंतिम सुनहरा मौका है, ज्यादा से ज्यादा लाभ लेवें, यही ग्राहकों से गुजारिश है। धन्यवाद।
खरेदीची ही अविश्वसनीय संधी पुन्हा नाही. येत्या रविवार 14 सप्टेंबर रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत आराधना शॉपिंग मॉल, जवाहर रोड, amravati येथे या आणि आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आकर्षक किमतीत कपडे खरेदी करा. अधिक माहितीसाठी आराधना शॉपिंग मॉलला भेट द्या.